अभ्यास म्हणजे वही पेन घेऊनच बसायचं असं नसतं. शैक्षणिक साधन वापरून सुद्धा आपण मुलांचा छान अभ्यास घेऊ शकतो. त्यामुळे त्यांचं ब्रेन फ्रेश राहतं. इथे मी तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, पदावली यांची खेळ खेळत कशी प्रॅक्टिस घेऊ शकतो हे दाखवतीये. अक्रोड consultancies तर्फे तयार केलेलं हे एक छोटं पण उपयोगी पडणारं, पर्समध्ये सहज मावणारं असं हे साधन आहे. यात मराठी आणि इंग्रजी अंक आहेत. एकाच वेळेला दोन तीन मुलांची गणिताची प्रॅक्टिस आपण घेऊ शकतो. मोबाईलसाठी मुलं जेव्हा हट्ट करतात तेव्हा असा एखादा खेळ आपल्या हाताशी नक्कीच असावा. अभ्यासाच्या activities इतर पार्ट्स हे नक्की बघा.